नशामुक्त पहाट या घोषवाक्याचे बीज तरुणाईच्या मनात रुजविण्यासाठी 7 जानेवारी 2024 रोजी यवतमाळ हेल्थ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती मॅरेथॉनच्या यशस्वीतेनंतर यवतमाळ येथे सुद्धा कारंजा लाड येथील कारंजा रोड रनर ग्रुपने अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळविला. एकट्या कारंजा शहरातील 275 स्पर्धक यवतमाळ मॅरेथॉनमध्ये धावले. यवतमाळ मॅरेथॉनमध्ये सुद्धा कारंजा लाड येथीलच बोलाबाला होता. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार अंकुर वाढवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक व यवतमाळमधील अनेक गणमान्य अधिकारी यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. 7 जानेवारी सकाळी 5 वाजता मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर व 3 किलोमीटर असे वेगवेगळे धावण्याचे गट तयार करण्यात आले होते. कारंजा लाड येथील सगळ्यात जास्त म्हणजे 275 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविल्यामुळे यवतमाळकरांनी यवतमाळ मॅरेथॉनतर्फे हास्य कलावंत अंकुर वाढवे यांच्या हस्ते कारंजेकरांचे सन्मानचिन्ह देऊन कौतुक व अभिनंदन केलं. 21 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये कारंजा लाड येथील माजी सैनिक शिवाजी गायकवाड यांनी 45 ते 60 वर्षे वयोगटातून तृतीय क्रमांक पटकावून कारंजाचे नाव यवतमाळ येथे चमकविले. या स्पर्धेमध्ये कारंजा लाड येथील प्रसिद्ध डॉक्टर अजय कांत यांच्या आई डॉक्टर आशालता कांत ह्या सुद्धा सहभागी झाल्या होत्या. त्यांचे आज रोजीचे वय 85 वर्षाचे आहे. 85 वर्षाच्या वयोवृद्ध स्पर्धक डॉक्टर आशालता कांत यांचा सुद्धा यवतमाळ मॅरेथॉनतर्फे सत्कार करण्यात आला. यवतमाळ येथील स्पर्धेमध्ये कारंजा येथील गणमान्य नागरिकांनी सहभाग नोंदविला. उपविभागीय अधिकारी ललित वराडे तसेच डॉक्टर अजय कांत त्यांचे सहकारी यांचा या स्पर्धेत सिंहाचा वाटा होता. कारंजा लाड जास्तीत जास्त नागरिकांनी, महिला व पुरुषांनी आपल्या शरीरासाठी व सुदृढ भविष्यासाठी रोज किमान एक तास तरी चालावे व आपले भविष्य आणि आरोग्य सुदृढ ठेवावे असे आवाहन या स्पर्धेच्या निमित्ताने डॉक्टर अजय कांत यांनी केले आहे. यवतमाळ मॅरेथॉन या स्पर्धेसाठी कारंजा लाड येथील डॉक्टर, वकील, शिक्षक, प्राध्यापक, माजी सैनिक, पोलीस, व्यावसायिक, पत्रकार मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल डॉक्टर अजय कांत व कारंजा उपविभागीय अधिकारी ललित वराडे यांनी या सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.